प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. लोकसभा निवडणुकीच्या चार महिन्याआधी भारताचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते घाईघाईत उद्घाटन केलेला मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील बहुजन प्रजा प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सव्वीस ऑगस्ट रोजी कोसळला आणि महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली. महाराष्ट्रातील जनतेला प्रचंड वेदना झाल्या, तर राजकीय नेत्यांनी सुद्धा या प्रकरणी संताप व्यक्त केला. विरोधकांनी ह्या प्रकरणावरून सरकारला धारेवर धरले असून शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी राजकोट किल्ल्यावर आज दौरा केला. ह्याच काळात भारतीय जनता पक्षाचे खासदार नारायण राणे सुद्धा तिथं पोहोचल्याने दोघांच्या समर्थकांमध्ये तुफान राडा झाला. आदित्य ठाकरे किल्ल्यावर असल्याने नारायण राणे यांना पोलिसांनी अडवून ठेवलं. परिणामी राणे यांच्या भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. तसंच नारायण राणे यांनीही संताप व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने आदित्य ठाकरे यांनी आज मालवण येथे दौरा आयोजित केला होता. या पुतळ्याभोवती काय भ्रष्टाचार झाला हे पाहण्यासाठी ते राजकोट किल्ल्यावर पोहोचले होते. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी सुद्धा आज किल्ल्यावर पाहणी दौरा आयोजित केला. योगायोगानं हे दोन्ही नेते एकाच वेळी किल्ल्यावर आल्यानं गोंधळ उडाला. आदित्य ठाकरे आधी पोहोचल्याने नारायण राणे यांना अडवून ठेवण्यात आलं. त्यामुळे त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांनी पोलिसांविरोधात निदर्शनं केली. तसंच आदित्य ठाकरे यांच्या विरोधातही घोषणाबाजी केली. आम्हाला आत जाऊ द्या अशी मागणी केली असतानाही पोलिसांनी त्यांना आत जाऊ दिलं नाही. तर दुसरीकडे आदित्य ठाकरे सुद्धा आम्ही मुख्य रस्त्यानंच बाहेर जाणार असल्याच्या मागणीवर अडून बसले. पुढच्या पंधरा मिनिटात मुख्य मुख्य मार्ग मोकळा करा तर आम्ही जाऊ असं आदित्य ठाकरेंच्या समर्थकांनी म्हटलं. मात्र मुख्य रस्ता सोडून जाण्यास नारायण राणे यांनी नकार दिला. परिणामी राजकोट किल्ल्यावर प्रचंड राडा झाला. यावेळी नारायण राणे यांनी पोलिसांशीही वाद घातला. ते पोलिसांना म्हणाले की पोलिसांना महाविकास आघाडीला सहकार्य करायचं असेल तर करा, पण यापुढे आमच्या आमच्या जिल्ह्यात तुम्हाला असहकार्य असेल, तुम्ही त्यांना येऊ द्यात, तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो, एकेकाला घरात घुसून मारीन, सोडणार नाही, अशी उघड धमकीच नारायण राणेंनी दिली. दरम्यान मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळा दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर आज मालवण शहरात महाविकास आघाडीच्या वतीनं प्रचंड असा निषेध मोर्चा काढण्यात येऊन मालवण बंदची देखील हाक देण्यात आली. या बंदमध्ये मालवणमधील व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक, नागरिक यांनी सहभाग दर्शवत दुकानं बंद ठेवली होती. हा बंद कडकडीत बंद पाळण्यात आला. बंद दरम्यान काढण्यात आलेल्या निषेध मोर्चात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवप्रेमी सहभागी झाले होते. एकीकडे मालवणच्या राजकोट किल्ल्यावर हा सगळा प्रकार सुरू असताना तिकडं मात्र ह्या प्रकरणातील आरोपी असलेला पंचवीस सव्वीस वर्षीय सुमार दर्जाचा तथाकथित शिल्पकार जयदीप आपटे हा मात्र पळून गेल्याचे वृत्त आहे. अर्थात तो पळून गेला की त्याला पळवलं गेले याचा शोध पोलिसांनी घेऊन यातलं सत्य काय ते आम्हाला जनतेला सांगावे, असं शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.